शेतकरी आज विविध नैसर्गिक आपत्तींमुळे आणि शेतीमाला नसल्याने आर्थिक अडचणीत सापडला आहे याचे उत्तम उदाहरण म्हणजे रवी हायब्रिड सीड्स कंपनीचे नेत्रा एकोणतीस चोपन्न हे कारले सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील वाखरी गावातील संदीप चव्हाण या शेतकऱ्याने कारल्याच्या इतर वाहनांबरोबरच रवी सीड्स कंपनीचे नेत्रा एकोणतीस चोपन्न या वाहनाच्या कारल्याची तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पाचशे पन्नास रोपांची लागवड केली होती सध्या संदीप चव्हाण यांच्या कारल्याचा तोडा चालू झाला आहे आतापर्यंत पाच तोडे झाले असून वीस ते पंचवीस रुपये प्रति किलो बाजारभाव मिळत आहे सध्या बाजारात जे इतर बाण उपलब्ध आहेत त्यांच्या तुलनेत नेत्रा एकोणतीस चोपन्न या वाणाचे उत्पादन आणि रोग अत्यंत क्षमता आहे बाजारातील इतर या वाणाला त्याच्या रोगप्रतिकार क्षमतेमुळे रोगदार काटेदारपणामुळे आणि गडद हिरव्या रंगामुळे शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे विशेष म्हणजे या वाणाला व्यापाऱ्यांची देखील चांगली पसंती आहे एकंदरीतच या वाणाची गुणवत्ता आणि चांगली प्रतवारी पाहता हा वाण लागवडीसाठी शेतकऱ्यांचा कल अधिक आहे कारल्याची लागवड करताना एकेरी सोळाशे रोपांची लागवड करावी म्हणजेच अठ्ठावीस ते तीस चौरस फुटावर एक झाड लावावे अनेक शेतकरी द्राक्ष बागेवर किंवा दोडक्यासाठी केलेल्या शेडवर देखील कारल्याचे उत्पादन घेतात नेत्रा एकोणतीस चोपन्न या वाणाचे उत्पादन रंग गुणवत्ता काटेदारपणा आणि रोगप्रतिकार क्षमता अत्यंत चांगली आहे अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी खाली दिलेल्या मोबाईल नंबर वर संपर्क साधावा आणि काय तिगाव शकता मी दोन्ही जी दोन्ही बी मी चांगलीच वाटते हां मी मार्क, काय मार्केट मध्ये काय जाणवलं का की बाबा हे का काय वेगळे आहे वगैरे असं एक रुपया तर बाजार जास्त मिळतो हिरवापणा असल्यावर हिरवापणा या आणि काटेची संख्या जास्त असते रोग राहिलं तर मला वाटतं सेटिंग तुम्ही बघा तुम्ही यातच यात म्हणजे ह्याला एक दोन पाच टक्के तर जास्त वाटतं या तुम्ही पहिलीकडपी दुम बघा तुम्ही आणि खाली असं की तुम्ही म्हणता पांढरा पांढरा ती जरा पांढरा पंधरा कमी घेतला